मनसेच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. राज ठाकरेंच्या निवासस्थानी या बैठकीला सुरुवात झाली आहे. पालिका निवडणुकी संदर्भात चर्चा होत असल्याची माहिती समोर येते. Avinash Jadhav, Sandeep Deshpande, Abhijit Panse, Avinash Abhyankar, Dilip Dhotre बैठकीला उपस्थित असल्याची माहिती समोर येते. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता मनसेने सुद्धा कंबर कसलेली आहे. मनसे सुद्धा तयारीला लागलेली आहे. प्रत्येक विभागाचा आढावा घेण्यात येतोय. मनसेच्या बैठकीला सुरुवात झाली. राज ठाकरेंच्या निवासस्थानी बैठकीला सुरुवात झाली आहे. तर पालिका निवडणुकी संदर्भात चर्चा होत असल्याची माहिती समोर येते आणि या बैठकीला मनसेचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत आणि पदाधिकारी आहेत ते उपस्थित आहेत. Avinash Jadhav, Sandeep Deshpande, Abhijit Panse, त्याचबरोबर Avinash Abhyankar, Dilip Dhotre बैठकीला उपस्थित असल्याची माहिती समोर येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत्त. चेतन, मनसेच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्व आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण पाहतोय की सध्या मुंबईच्या दादरमधल्या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी, शिवतीर्थ या निवासस्थानी खरं तर मनसेच्या प्रमुख नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची जी बैठक आहे ती सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीला अनेक राज्यातले, आपले महाराष्ट्रातल्या राज्यातले अनेक नेते जे आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर पाहायला गेलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर खरं तर ही बैठक जी आहे ती असल्याची चर्चा जी आहे ती समोर येते आहे. मात्र आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी मनसेचा पदाधिकारी मेळावा जो आहे तो पार पडला होता आणि यावेळेला देखील बोलताना त्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी महापालिका निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील या ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये होणार असल्याची माहिती दिली होती आणि पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आदेश जे आहेत ते देखील राज ठाकरे यांनी दिले होते. त्याचसोबत आपण पाहिलं तर विधानसभेचा जो निकाल लागलेला आहे या निकालामध्ये कुठेतरी घोळ असल्याचं देखील त्यांनी म्हटलं होतं आणि त्यावर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित करण्यात आलं होतं आणि त्यावर देखील आजच्या या बैठकीत चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण एकीकडे काल आपण जर पाहिलं तर दिल्ली विधानसभेचे निकाल आलेले आहेत आणि या दिल्ली विधानसभेच्या निकालानंतर देखील ईव्हीएमचा मुद्दा जो आहे तो पुन्हा पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतो आहे.
जी
राज ठाकरे यांनी देखील आपण पाहिलं तर ईव्हीएम विरोधात भूमिका घेतलेली आहे. काल अमित ठाकरे यांनी देखील ईव्हीएमवर त्यांचं भाष्य जे आहे ते केलं होतं. या बैठकीमध्ये त्यावर देखील चर्चा होते का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
जी
अगदीच काही वेळात ही बैठक संपेल आणि या बैठकीनंतर आपण पाहिलं तर काही नेते मंडळी जे आहेत ते बाहेर येतील आणि प्रसारमाध्यमांना त्यांची प्रतिक्रिया देतील.
जी जी
मात्र आता ज्या मिळालेल्या माहितीनुसार आता या बैठकीमध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर चर्चा सुरू असल्याचं कळतंय.
चेतन, पाहायला गेलं तर वारंवार राज ठाकरे आपली भूमिका गरजेनुसार बदलतात असा आरोप सातत्यानं विरोधकांकडून होत राहिलेला आहे आणि याचा सुद्धा समाचार मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी घेतला. आणि दुसरं म्हणजे महापालिका निवडणुकीत स्वबळावर लढणार असल्याचं देखील त्यांनी संकेत दिलेले पाहायला मिळालेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, पाहायला गेलं तर येती महानगरपालिकेची जी निवडणूक आहे, मुंबई महानगरपालिका खरं तर सर्वात महत्त्वाची मानली जाते, आशियातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून पाहिली जाते. मात्र या महानगरपालिकेला आपण पाहिलं तर सर्वच राजकीय पक्ष जे आहेत हे स्वबळावर लढणार असल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांची मनसे देखील स्वबळाचा नारा जो आहे तो त्यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. असं जरी असलं तरी किती जागा लढवायच्या आणि मनसेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी केलेलं काम हे जनतेपर्यंत कसं पोहोचवायचं, जनतेला कसं सांगायचं यावर देखील सध्या राज ठाकरे जे आहेत ते मार्गदर्शन करत असल्याचं आपल्याला माहिती मिळते आहे.
जी
यासोबत ज्या पद्धतीची भूमिका बदलत राहिलेली आहे यावर स्वतः राज ठाकरे यांनी भाष्य केलं होतं. यावर आता नेमकी भूमिका काय येते, प्रमुख नेते बाहेर येऊन नेमकं काय बोलतात यावर सगळी भूमिका स्पष्ट होईल.
ठीक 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.